नमस्कार, आज या ठिकाणी आपण सलादची रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये फायबर आणि प्रोटीन याचं प्रमाण आहे आणि हे रेसिपी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ह्याच्यामुळे झपाट्याने आपलं वजन कमी होण्यास मदत होणार आहे आणि या पद्धतीने जर सलाद बनवलं तर जास्त काळ पोट भरल्यासारखं पण वाटेल, जास्त काही खाण्याची इच्छा पण होणार नाही. यासाठी मी सुरुवातीला मोड आलेली मूग घेतला आहे, त्यानंतर मटकी घेतलेली आहे, त्यानंतर आपल्याला हरभरा मोड आलेला आहे जो भिजत ठेवला होता रात्री. नंतर मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. स्वच्छ असा धुवून आपल्याला हे ज्या डाळी आहेत ना, मोड आलेले कडधान्य आहेत, ते स्वच्छ अशी धुवून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये मी मूग, मटकी आणि हरभरा वापरला आहे. आता हे स्वच्छ धुवून कोरडं केलेलं आहे. आता मी ते साईडला ठेवत आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ककडी घ्यायची आहे आणि या काकडीचा आपल्याला साल काढून आता ही काकडी खिसायची आहे. आता ही काकडी आपण खिसून घेणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही सलादची रेसिपी बघ बनवली ना तर तुमचं झपाट्याने वजन कमी होण्यास मदत होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी हाय प्रोटीन आणि सलादचे प्रमाण वापरलं आहे. योग्य असं प्रमाण मी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे झपाट्याने वजन कमी होण्यास मदत होत आहे. त्यानंतर मी गाजरचं सालपट काढलं होतं आणि आता गाजर ही खिसून घेणार आहे. आता आपण गाजर खिसून घेऊया. गाजर आणि ककडीमध्ये पण फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. आता त्या बाउलमध्ये मी किसलेली काकडी आणि किसलेलं गाजर आहे ते टाकलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो कोबी आहे ना, मी त्याचं एक पान घेतलेला आहे, तो पण बारीक असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे कोबी. आता कोबी एकदम पातळ असा कट केलेला आहे. आता आपला जो कोबी आहे ते कट करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता की मी एकदम पातळ असा कट केलेला आहे. न खाणारी पण ज्यावेळेस आपण अशा प्रकारचं सलाद बनवतो ना, ह्याच्यामध्ये न खाणारी पण हा कोबी खातात. आता आपल्याला कांदा पातळ असा कट करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं फायबर आणि प्रोटीन वापरलेलं आहे, त्याच्यामुळे हे सगळं मिक्स केल्यानंतर चवीला पण फार छान लागतं आणि त्याच्यामुळे काय होतं, अजून काही खाण्याची इच्छा पण होत नाही. त्यामुळे अशा प्रकारची सलादची रेसिपी जर बनवली ना तर तुम्हाला हे अर्धी किंवा अर्धी भाकरी किंवा अर्धी चपातीच्या वर जेवण जात नाही, त्यामुळे झपाट्याने वजन कमी होण्यास मदत होणार आहे.
आता जो कांदा आहे तो आपल्याला असा स्लाइसमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता ह्या बाउलमध्ये मी किसलेलं गाजर, किसलेली ककडी आणि आता क कट केलेला कोबी आहे तो टाकलेला आहे आणि कांदा पण कट केलेला टाकलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. यासाठी टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता बारीक असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बारीक असं आपण टोमॅटो कट करून घेऊया. वेगवेगळ्या प्रकारचं प्रोटीन आणि फायबरचं प्रमाण ज्याच्यामध्ये जास्त आहे असे घटक मी या आपण ह्याला भेळ पण म्हणू शकतो, सलादची भेळ, आणि ह्या भेळमध्ये वापरलेला आहे, त्याच्यामुळे ही चवीला पण खूप खमंग लागते. आता आपलं टोमॅटो कट करून झालेला आहे. आता ह्या बाउलमध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि एका हाताने मी असं पूर्ण एकत्र करणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, सर्व घटक हे एकत्र व्यवस्थित होतात. त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये मी मीठ नंतर लाल मिरची पावडर टाकली आहे आणि वरून लिंबू पिळलेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दही टाकायचं आहे. अशा प्रकारचं सलाद जर तुम्ही बनवलं तर तुमचा मेटाबॉलिझम हा चांगल्या पद्धतीनं काम करतो आणि आपलं डायजेशन व्यवस्थित होतं. त्यामुळे पोट साफ झालं की आपले सगळे आजार आपोआप दूर होतात. आणि अशा पद्धतीची जर मिक्स भेळ तुम्ही किंवा मिक्स सलाद रेसिपी जर बनवली ना तर तुमचं झपाट्याने वजन कमी होणार आहे. या पद्धतीने तुम्ही जरूर हाय प्रोटीन आणि फायबरचं प्रमाण ठेवून तुम्ही सलाद बनवा, म्हणजे तुमचं पण झपाट्याने वजन कमी होण्यास मदत होणार आहे. त्याच्यामध्ये नंतर मी काजू, बदाम आणि नंतर पुदिन्याची पानं पण टाकलेली आहेत. खूप खमंग अशी ही सलादची रेसिपी आणि वेट लॉसची रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? जर आमचा व्हिडिओ आवडल्या आवडला तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि या पद्धतीने तुम्ही ही सलादची रेसिपी बनवा. ह्याच्यामध्ये प्रोटीन आणि फायबरचं प्रमाण योग्य असं ठेवलं तर आपलं वजन कमी होण्यास मदत होणार आहे. त्याच्यामुळे भूकही जास्त लागणार हो नाही आणि झपाट्याने वजन कमी हो.